नमस्कार मित्रांनो, तुमची जर C N G plus petrol गाडी असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बऱ्याच दिवसापासून ना सरकारनं त्याच्यामध्ये इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण वाढवत आलेलं आहे. आता जवळपास ई ट्वेंटीवरती गाड्या आल्या आहेत संपूर्ण. म्हणजे जी पेट्रोल आपल्याला जे भेटतंय मित्रांनो, त्याच्यामध्ये इथेनॉल ट्वेंटी पर्सेंट येत आहे. इथेनॉल म्हणजे काय, जे की आपण ऊसापासून वगैरे बनवतात, ती वीस टक्के आता पेट्रोलमध्ये यायला लागले. C N G plus petrol असेल तर बरेच जण काय करायला ती नॉर्मल पेट्रोल टाकायला लागले ती. आणि सी एन जीच्या गाडीमध्ये कसं राहतं माहिती आहे का, पेट्रोल यूज आहे की नाही एकदम नॉर्मल होतं. म्हणजे तुम्हाला एक महिन्यामध्ये एक लिटर दोन लिटर फक्त पेट्रोल लागत असतं. हे जे पेट्रोल आहे ना तुम्ही यूज करता ते एकदम प्युअर पेट्रोल यूज करा. हे आता जे इथेनॉल वीस टक्के आहे की ना, इथेनॉलमध्ये कसं असतं माहिती आहे का, पाण्याचं प्रमाण असतं मित्रांनो. त्यामुळे ती काय करतं, तुमचं जर गाडीमध्ये जास्त दिवस पेट्रोल जर पडून राहिलं, फ्युअल लाईन म्हणा किंवा तुमचं जे मोटर वगैरे आहे ती संपूर्ण गंजून खराब करते. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर C N G plus petrol असेल तर शंभर टक्के ज्याच्यामध्ये इथेनॉल नाही ती पेट्रोल वापरायचं मित्रांनो. ते थोडंसं पेट्रोल महाग आहे पण तुमच्या गाडीला काय घोटाळा होणार नाही. एक्स पी हंड्रेड पेट्रोल आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये इथेनॉलचं प्रमाण काही सुद्धा नाही. ते सगळे मी खाली लिस्ट टाकले, त्यानुसार ज्याच्यामध्ये इथेनॉलचं प्रमाण झिरो आहे ती तुम्ही तुमच्या गाडीला पेट्रोल वापरायचं आहे, ते तुमच्या गाडीला पुढे जाऊन नुकसान करणार मित्रांनो.